SNX Marathi, Siddheshwar news express, सत्यासाठी SNX सोबत.
फॉर्म भरून ठेवा. त्यांच्या अध्यक्षांच्या आदेशाने मी या ठिकाणी येऊन फॉर्म भरलेला.
नाही, पण ते आत्ताच म्हणाले की आम्हाला आम्ही कुणाला आदेश दिला नाही, तरी देखील ते
जवळपास 20 जणांची यादी आली आहे, 20 जणांची यादी आहे.
नाही, त्यांना येस, बरोबर.
इच्छुक आणि ते अर्ज भरले.
त्यांचं म्हणणंच ते आहे की अजून निर्णय झालेला नाही, आपण अर्ज भरून ठेवा.
खात्री आहे तुम्हाला पक्षश्रेष्ठीकडून ही म्हणजे संधी मिळेल पुन्हा एकदा?
भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांना संधी देणारा पक्ष आहे. मोठा विशाल पक्ष जरी झाला असला तरी जुन्या निष्ठावंतांना नक्की त्या ठिकाणी न्याय मिळेल असं मला वाटतं.
पाटील साहेब, कुणाच्या कोट्यात नाही?
हा, भारतीय जनता पार्टीच्या कोट्यात.
कुणाच्या कोट्यात नाही?
उमेदवारी अर्ज मागे घेताना आपल्या डोळ्यामध्ये अश्रू होते. आता आनंद अश्रू समजायचे का? आता हे, चेहऱ्यावर अश्रू दिसतंय.
जर सिद्धरामेश्वरांचा प्रसाद माझ्या पदरात पडला तर निश्चित आनंद अश्रू त्या ठिकाणी येईल.
या मारवाडी समाजाचा चेहरा म्हणून तुम्हाला उमेदवारी द्यावी का?
हो. प्रेममध्ये येतात.
का आणि कशासाठी?
एक मिनिट. हा.
हं.
पक्षाचं एक धोरण होतं त्यावेळेस, निवडणुकीच्या वेळेस मारवाडी समाजाने उमेदवारी मागितली होती, तरी स्वीकृतनं सुद्धा आम्ही पक्षाकडे उमेदवारी मागितली की पक्षाला समाजाला न्याय द्यावा. त्या हिशोबानं पक्ष नेतृत्वाने सांगितलं की फॉर्म तुम्ही भरून ठेवा, तसं निर्णय तुम्हाला कळवू.
त्या 20 जणांच्या यादीमध्ये तुमचं पण नाव आहे.
म्हणजे पक्षाने सांगितले आदेश, त्या हिशोबानं एक मारवाडी समाजाची एक आनंदाची बातमी.
ते शुभेच्छा तुम्हाला.